मित्रांनो, मासा लागलाय,
खाणार आहे हो.
खेकडा लागलाय पप्पांना. मस्त. मित्रांनो, काहीतरी हे नवीनच झालंय पहिल्यांदा. तुम्ही लाईट बंद करा, तुमची लाईट बंद करा. हा बघा, ब्रेडेड लाईन मध्ये अडकून आलाय. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी सनी पवार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय आपल्या त्याच स्पॉटला, मुंबईच्या मनोरीला, आणि Bait fishing करायचा प्लॅन आहे. तर बघूया आज आपल्याला काय भेटतं आहे का. आणि बेटला वापरतोय आपण बांगडे. तर चला बघूया. दुपारचे वाजले आहेत चार, म्हणजे संध्याकाळचे चार वाजले. लो टाईड चालू आहे. साडेपाच वाजता जेव्हा टर्न होईल ना तेव्हा काहीतरी लागेल असं वाटतंय. तर चला टाकूया आणि बघूया. मित्रांनो, सेटअप रेडी करून ठेवला आहे. पप्पा इकडे बसलेत, अजून मंडळी आहेत, गरवत आहेत तिकडे, पण ते सगळे फ्लोट Fishing करतायत. इथे पाण्याचा जरा फोर्स जास्त आहे ना, म्हणून थांबलो आहे जरा वेळ. पाणी जरा शांत झालं ना की करूया पहिली कास्ट. मित्रांनो, आपला सेटअप तोच आहे. शिमानोची रील आहे थाउजंड, बोगारशाचा रॉड आहे. लीडर वापरतोय चाळीस एम एमची. आणि हे बघा, एकदम लहान हुक आहे, चिनू हुक एवढा. वेट जास्त नाही वापरला, हे पाच पाच काय सात सात ग्रामचा असेल. तर लावूया बांगडा आणि करूया पहिली कास्ट. ते ठेवा,
इकडे रे
नरम आहे, त्या दगडावर घ्या मग. जपू ना, पाय घसरेल वगैरे. अरे देवा, सगळं बुळबुळीत आहे. इथे ठेवा, मी घसरतो पाय. मित्रांनो, अशी स्लाईस लावूया आपण. अशी स्लाईस लावले ना पटापट उचलतात. असे तुकडे ठेवले ना अख्खे फोड्या, त्याचा मोठा असेल त्यालाच उचलतो. पप्पांच्या सेटअपला जरा गरी मोठी ठेवली, नऊ नंबरची, मी चार नंबर वापरली आहे. चला. आणि ना हा बांगडा जर बांधलात ना तर चांगला होईल. चला बांधूया आणि टाकूया. तर मित्रांनो, करूया पहिली कास्ट. मस्तच झाले कास्ट.
खाणार आहे हो.
खेकडा लागलाय पप्पांना मस्त, पण तो सुटला तर जाईल हो.
पकडूया ना आपण.
हम्म.
तिथे घेऊन जाऊ.
पाय ठेवा ना त्याच्यावर, अडकली तोंडात गेलं माझ्या घरी.
ठेव ठेवायचं कुठे? ठेवायचं कुठे?
जाईट ठेवूया त्याचे पाय डेंगे कापून.
चालेल.
खाणार आहे ना हा?
हो हो, खाणार आहे.
हा खातात ना मित्रांनो? हो खातात वाटतं. आमटी करूक गावतली अजून चार गावले तर.
<laughs>
<laughs> बरं आहे, ते मासे का काढणार नाही, खेकडे काढतात.
कुठे अडकले बघ घरी. घरी कुठे अडकले बघ.
हो सुटणार तर नाही तो.
हम्म.
ठेवा, काढा त्याला.
तिथे घेऊन जातो.
बांगडा खातोय हो. थांब,
तसं
हा चावणारा नाही एवढा.
चावणार आहे तो, पण एवढा नाही आहे. हे तो तोडू त्याचे.
हम्म. नाहीतर हम्म.
तोडल्याशिवाय नाही जमणार.
हो थोडा
हे तोडलं.
भरीव आहे काय?
हो, बरोबर आहे.
हम्म. घरी लागलेलं आहे त्याला. हो ठीक, ठेवूया.
काय करूया, ठेवूया.
हो ठेवूया, धुवून आणा सगळं त्याला. मित्रांनो मासा लागलाय गोदीर. तेच म्हणतो आतमध्ये घेऊन गेला म्हणजे गोदीर लागला रे गोदीर.
तो कधी घेऊन जातो कळत नाही.
खात असतील. तर गोदीर लागला. हा बघा आवाज करत होता ट्रॉक ट्रॉक. बेडूक मासा आहे ना? नाही <laughs> तुम्हालाच विचारणार होतो.
त्यावरचे लोक खातच नाही जास्त कोण.
हम्म. हम्म, चालेल. हम्म.
Thank you.
हो
झाला तर इथे हा
मित्रांनो, मी तर घरी टाकून असंच फिरायला गेलेलो, बघत होतो लूर वगैरे अडकतात आपल्या इथे, भेटतात काय. इतके हा गोदीर लागलेला होता. चला बघूया अजून काय लागतंय. आता जस्ट पाणी फिरेल. आज काळोख पडल्यावर गेम होणार आहे वाटतं, तांबोशी वगैरे पण होईल. हा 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 ओढलं ओढलं ओढलं.
ओढलेलं ताबडतोब. मित्रांनो, पप्पांना ग्रुपर हे गोदीर लागलाय ना, दाखवा. पडला. हा, मला पण इथे बाईट आहे. हा बघा मित्रांनो, तो बारका गोदीर पप्पांना लागला त्याला. अरे मेला आहे का? जिवंत आहे वाटतं. हे हाय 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 जिवंत आहे. सोडूया त्याला. हा मित्रांनो, सोडतो याला. जा रे बाबा, गेला. काहीतरी आहे मित्रांनो. काय रे लागलंय हे? खेकडाच आहे.
खेकडा झाला. ते त्याचे पोर आले.
हम्म,
हा.
खेकडे लागतात मित्रांनो. काय विषय आज येतो गरवायला आणि लागतात खेकडे.
खेकडे.
ती बसली आहे बघ अशी, हिला काय पाहिजे? काय ग, तू खेकडा खाणार काय? खेकडा खाणार? घे खेकडा खा.
डोक्याला लावती.
काढा ना याला.
ठेव खाली, ठेव खाली, सोड. हे पकड.
सुटला.
हो.
मित्रांनो, काहीतरी हाय जबरदस्त. काय रे आलं हे? शी. अरे यार, हे काय लागलं? शी.
आपट त्याला, आपट.
मला वाटलं मित्रांनो काहीतरी लागलंय मोठं. हे बघा काय, हे सगळीकडे आहेत आता.
हो.
शी, माझी गरी खाली गिळली. हे बघा केवढी मोठी इल आहे बघा ही.
येत नाही सॉरी बाई. गेला रे तो.
ते आहे ना ते त्याच्यामध्ये ते ते आणलं बाहेर आता. आली बघा.
निघाली निघाली.
मेला तो.
नाही आहे जिवंत.
हा, मग जाऊन दे त्याला पाण्यात टाकल.
चल मर निघ. त्या आईला ह्यांच्यामुळे ना खूप जास्त जा तू पण.
हे लावतो मला ते काय लावायचं?
मित्रांनो एक मिनटं सोडा सोडा, खाली घ्या खाली घ्या, इथे इथे. मित्रांनो काहीतरी हे नवीनच झालंय पहिल्यांदा. तुम्ही लाईट बंद करा, तुमची लाईट बंद करा. हा बघा ब्रेडेड लाईन मध्ये अडकून आलाय. <laughs> पप्पांना वाटलं मास ब्रेडेड मध्ये अडकलाय.
मग असाच आहे तो मस्त थोडा केरी आहे.
हो टोकियारी आहे पण ब्रेडेड मध्ये फसलाय तो. मस्त आहे, साईज पण चांगली आहे. पकडा हो पकडा,
लाईन बरी आहे.
जवळ या. बस. हे बघा मस्त साईजचा टोकियारी. काय लागलं? टोळ मासा ना, टोळ लागलाय.
तो
आणि <laughs> तो पण हुकला नाही. हे बघा ब्रेडेडला लागलाय, अडकला बिचारा
लागलाय.
आणि आला. हाय चावायला बघतो.
हा हा मारेल मारेल.
हट मार मेल्या, काढा त्याला. आपल्याला पण बाईट आली मित्रांनो. निघ निघणारच होतो.
तिकडे आतमध्येच आहे.
हो राहू दे ना.
पकडलाय त्याला. तोंडाचं तसं
गाठ बांधून घेतली आहे त्यांनी स्वतःनी, म्हणून तर तो अडकला
काय राहतात रे.
नाही हो. खतरनाक गाठ बसली आहे.
सोडा ना, येईल ते येईल. हे बघ आता हे हे केलं, येईल येईल तोंड उघडलं येईल.
हा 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 तोंड उघडाल
इकडचं तोड त्याचं, नाही तर तुकडा तो. हम्म. लाईन मग खराब झाली नाही ना?
नाही. दाखवा साईज दाखवा त्याची. असे
असं हे होणार आहे.
हे असं दाखवा, आडवा आडवा होऊ दे, दाखवा आडवा दाखवा.
हे होतोय तो.
हम्म, मस्त साईज. ठीक आहे.